श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा आणि या विवाह सोहळ्यामध्ये नाथाचे घट कधी बसतात, ते किती दिवस असतात, ते कधी बसतात, कधी उठवायचे आपण घट, उठता बसता उपवास आपण कधी करायचा, शेवटच्या दिवशी कोणती माळ घालायची, शेवटच्या दिवशी आपण देव कशावर बसवायचे, याविषयीची माहिती, नैवेद्य आपण कोणता दाखवायचा, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा दीपावलीच्या पाडव्यापासून सुरू होतो आणि त्या दिवशीच दीपावलीच्या पाडव्याला ह्या सिद्धनाथाचे आणि जोगेश्वरी मातेचे घट हे बसतात. हे घट बारा दिवस असतात. नवरत्न हे खूप अवघड असतं आणि ह्याला जे पुजारी लोक आहेत ते उभं नवरत्न करत असतात. उभं नवरत्न म्हणजे बारा दिवस उभंच राहायचं, झोपायचं नाही, बसायचं नाही. तर अशा प्रकारे हे घट असतात, ते बारा दिवसाचे असतात. आणि त्या दिवशीच सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यांची हळद असते. हळदी समारंभ त्या दिवशी असतो दुपारी बारा वाजता आणि त्या दिवशीच घट हे बसतात. त्या दिवशीच प्रदक्षिणा जे देवाच्या असतात गावाभोवती, त्या प्रदक्षिणा सुरू होतात. स्त्रिया, मुलं, बाळं, पुरुष मंडळी हे सगळी मिळून हे प्रदक्षिणा गावाला प्रदक्षिणा घालत असतात. त्यावेळेस गाणी म्हणत, सिद्धनाथाची गाणी म्हणत जुन्या स्त्रिया ह्या प्रदक्षिणा घालत असतात. तर अशा प्रकारे ह्या घट जे बसतात ते दीपावलीच्या पाडव्याला बसतात. तिथून बारा दिवसाचं नवरत्न असतं. आणि ह्यावेळेस असा विषय झालेला आहे की एकादशी आणि बारस ही एकत्र आल्यामुळे आपण देवाचे घट कधी उठवायचे, शेवटचा उपवास कधी करायचा आणि शेवटची माळ कोणती घालायची. एकादशी दिवशी घट उठवायचे असल्यामुळे पुरणाचा स्वयंपाक चालतो का, किंवा घट उठवताना कशाचा नैवेद्य दाखवायचा, तर याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उठता वस्तीचा उपवास पाडव्याला पहिला करायचा असतो, दीपावलीच्या पाडव्याला, आणि एकादशीला हा उपवास करायचा असतो. बारशीला घट उठतात, त्यामुळे एकादशीला हे आपण जी कार्तिक एकादशी असते त्या दिवशी आपण घट उठवायचा म्हणून उठव उठतीचा उपवास करायचा असतो. पण ह्यावेळेस एकादशी आणि बारस एकत्र आल्यामुळे फार मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे, म्हणून हा व्हिडिओ खास करतोय. तर <clears throat> घट जे आहेत ते आपण सकाळी एकादशी संपते ती काहीतरी सात वाजायच्या आसपास, तर सात वाजायच्या पुढे आपण हे सिद्धनाथाचे घट आहेत ते उठवायचे आहेत. आणि एकादशीला आपण सकाळी त्यांना पानाचा म्हणजे नागवेलीचे पान, खाण्याचं पान, आपले खाऊचं पानाची माळ घालायची. आणि दुपारी मग आपण बारा वाजता घट उठवले तर चालतील. तर सकाळी आपण माळ घालायची, पूजा करायची, आरती वगैरे सगळी करायची, शेवटची माळ म्हणून त्या दिवशी करायची एकादशीला. खरं कालच उपवास सोडवायचा असतो एकादशीचा, पण एकादशी उगवती असल्यामुळे आपल्या देवाची जी पंढरपूरची एकादशी आहे ती उगवती एकादशी केली जाते, म्हणून आपण एकादशीला हे करायचं आहे. आणि बारशेला आपण बारा वाजता, मग समजा एकादशीचा उपवास ज्यांनी काल केला नसेल त्यांनी आज केला तरी चालेल, तो आज बारा वाजेपर्यंत उपवास करायचा. बा म्हणजे ह्याला तुळशी बारशीला आपण बारा वाजता उपवास करायचा. घट आपले जे उठवायचे आहेत ते घट आपण दुपारी बाराच्या आसपास उठवले तरी चालेल. बारा वाजता आपण घट उठवायचे आहेत. आणि देवाला नैवेद्य आता एकादशी असल्यामुळे पुरणाच्या स्वयंपाकाचा एकादशी चालते का, तर काय हरकत नाही. आपली एकादशी तशी नियमानं कालचीच एकादशी धरायची असते देवासाठी, म्हणजे सिद्धनाथासाठी, आणि पांडुरंगासाठी जी उपवास आहे तो आजचा एकादशीचा करायचा आहे. तर दुपारी बारानंतर आपण नैवेद्य केला तर चालेल, पुरणाचा स्वयंपाक केला तर चालेल आणि पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. किंवा तुमच्या मनात एकादशी आणि बाराचा असं काय जर फरक वाटत असेल तर आपण सरळ फळांचा नैवेद्य दाखवायचा किंवा उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालते. कारण एकादशी दिवशी कोणत्याही देवतेला अन्नप्राशन करता येत नाही, म्हणून कोणत्याही देवतेला एकादशी दिवशी नैवेद्य दाखवताना आपण हे उपवासाच्या फळाचा पदा उपवासाचेच पदार्थ दाखवायचे असतात. कारण देवांचीसुद्धा एकादशी असते आणि त्यांना ते पुरणपोळीचा नैवेद्य केलेला तो रुजू होत नाही. म्हणून शक्यतो एकादशीला कोणत्याही देवाची पूजा करा, त्यांना उपवास दाखव नैवेद्य दाखवताना आपण उपवासाचे पदार्थ, खडीसाखर, फळे यांचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण सिद्धनाथांचे घट आहेत ते आपण एकादशीलाच उठवायचे असतात. तर त्यांनी कोणी उठवले नसतील त्यांनी आज उठवले तरी चालेल. त्यानंतर आपण घट उठवायचे, बारा वाजता आपण पूजनाला परत सुरुवात करायची, देवांची पूजा करायची. देवाची पूजा करताना सगळे देव आपण नागवेलीच्या पानावर ठेवायचे आहेत, खाऊच्या पानावर ठेवायचे आहेत. म्हणजे आपण जसं दा दुर्गामातेचे घट क बसवताना उठवत उठताना करतो त्या पद्धतीने सगळं करायचं आहे. फक्त संभ्रम एकच आहे की एकादशी बारस एकत्र आल्याने आपण एकादशी कोणती करायची आणि बारशीला कोणत्या म्हणजे बारशीला आपण घट कधी उठवायचे. तर आज हे घट उठवले जातात. बारा वाजेपर्यंत आपण घट उठवा.
नाथांचे घट सकाळीच उठवले जातात. त्यांना एकादशीच्या आसपास आपण किंवा किंवा मग त्याच्या अगोदर एक दोन दिवस कडाकणी लावली तरी चालतात. तर अशा प्रकारे आपण हे घट उठवायचे. आणि सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा विवाह जो आहे तो रात्री बारा वाजता तुळशी बारशीला रात्री बारा वाजता केला जातो. तोही सोहळा पाहण्यासारखा असतो. हळदी समारंभही पाहण्यासारखा असतो. तर एक वेळ तुम्ही म्हसवडला येऊन हा हळदी समारंभ, तुळशी बारशीचा सोहळा, भाऊबीजेला देव त्यांच्या वडिलांना निमंत्रण, लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी जातात, तो भाऊबीजेचा सो सोहळासुद्धा त्याला दीपावली मैदान असं म्हणतात, तो सुद्धा फटाक्याचा. आता मल्टीमीडिया असल्यामुळे भरपूर ठिकाणी ती लोकांचे श व्हिडिओ आहेत म्हसवडच्या ब दीपावली मैदानचे, ते बघितल्यानंतर त्याचा थरार काय आहे तो कळेल. तर अशा प्रकारे आपण ह्या म्हसवडमध्ये येऊन ह्या विवाह सोहळ्याचं आपण दृश्य हे डोळ्याने पाहावे आणि श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचा आपण आशीर्वाद प्राप्त करायचा आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि श्री आशीर्वाद प्राप्त करायचा आहे. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, जोगेश्वरी मातेच्या नावानं चांग भलं.